रामनवमी निमित्त स्वच्छता अभियान. रामनवमीचं औचित्य साधून मुख्यमंत्री महोदय 100 दिवस 7 कलमी उपक्रमांच्या अनुषंगानं पुणे महानगरपालिकेचे विविध विभाग व संबंधित अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली विक्रांत सिंह, ब्रँड अँबॅसिडर, पुणे महानगरपालिका व VIIT college Kondhwa यांच्या माध्यमातून रामनवमीच्या मुहूर्तावर ऐतिहासिक पेशवे तलाव व परिसरात स्वच्छता अभियानाचं आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये जवळपास 250 विद्यार्थी तसेच 40 अधिकारी कर्मचारी यांच्यामार्फत परिसर स्वच्छ करण्यात आला. स्वच्छता मोहिमेदरम्यान महापालिका सहाय्यक आयुक्त लक्ष्मण कादबाणे तसेच सुनील मोरे, विक्रांत सिंह, राजू दुल्लम यांनी स्वच्छतेबाबत माहिती दिली. यावर्षी संपूर्ण देश अमृत महोत्सव साजरा करणार असून त्यानिमित्त विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार असल्यानं त्याबाबत मार्गदर्शन करून संविधान उद्देशिकाचं वाचन करण्यात आले. प्रसंगी अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. रामनवमी निमित्त स्वच्छता अभियान. रामनवमीचं औचित्य साधून मुख्यमंत्री महोदय 100 दिवस 7 कलमी उपक्रमांच्या अनुषंगानं.